आज काय काय मुलाखती घेते ती कॅमेरे दादा आला तर मुलाखत देणार नाही.
मित्रांनो, आपल्या सर्वांचे आवडते <laughs> विठ्ठल ड्रायव्हर उतकर, विठ्ठल नाना बघा मित्रांनो मैदानात दाखल झालेत. तेजा पण आलाय आणि या साईडला मित्रांनो देवान्या पण दाखल झालाय. घरचाच आज या ठिकाणी मित्रांनो मैदानात दाखल झालाय दिवाने आणि तेजा. तेजा पण आलाय बघा. विठ्ठल केसरी नाना पण आले. नाना, कसं नियोजन आज दोघांचं? घरचीच गाडी पळणार आहे ना?
बघू आता कसं आज
गट वगैरे काय?
गट 15 एक निघाली गाडी.
हां.
बघू अजून आता कसं कुठं कुठं निघायचं.
बर, दिवाने पण तिकडून आला ना डायरेक्ट कलेडोनवरनं?
हो, कलेडोन.
दिवाने पण आलाय मित्रांनो, तेजा पण आलाय. विठ्ठल केसरीचं मैदान आहे मित्रांनो हे. नाना, तुमच्यासाठी ऐतिहासिक मैदान आहे हे.
हो.
गेल्या वर्षी याच मैदानात अतिशय जबरदस्त अशा पद्धतीचं मित्रांनो प्रेक्षकांनी प्रेम विठ्ठल नानांना दाखवलेलं होतं. त्यावेळेस प्रेक्षकांच्या मनातील जोडी बकासुर आणि सर्जा पळवली होती. नाना आज हां.
आज बी तीच जोडे. आज बी तीच जोडे.
बघा मित्रांनो, नानांनी सांगितलंय आज पण तीच ऐतिहासिक जोडी बकासुर आणि सर्जा हीच जोडी पळताना दिसते. नाना, आज ड्रायव्हर कोण असणार आहे मग?
ड्रायव्हर नाही काय माहिती.
बरं, पण बकासुर आणि सर्जा हीच टॉपची जोडी आज परत एकदा पळताना दिसणार आहे का?
हो.
नाना, त्या गेल्या वर्षीचा एक अनुभव काय सांगाल हो?
गेल्या वर्षी प्रेक्षकांनी भरपूर आनंद दिला.
हां.
भरपूर आनंद दिला.
मग जवळपास रेकॉर्ड ब्रेक रक्कम मित्रांनो नाना जवळपास 1,18,000 रुपये रोखांनी प्रेक्षकांनी बक्षीस दिलं होतं नाना.
हो.
ते एक वेगळंच इतिहासात नोंद झालेलं रेकॉर्ड असं तुमच्या नावावरती आहे, एवढं लोकांनी प्रेम दाखवलं होतं.
झालं. हो.
आणि आज पण नाना अभिजित भाई यांनी पण चिठ्ठी आज पण सरांच्या नावावरच नोंद केली.
हो.
नाना, भाई काय सांगाल हो?
भया माणूस एक नंबर आहे.
हां, तुमचे त्यांची पण चर्चा वगैरे होत असते काय?
चर्चा झाली त्यांची माझी. माणूस एक नंबरचा, बोलायला माणूस चांगला आहे.
हां. हां हां.
माणूस चांगला आहे.
तर मित्रांनो नाना आहेत बघा आज देखील या विठ्ठल केसरी मैदानात दाखल झालेत. बरेच दिवस मित्रांनो तुम्ही देखील ज्या जोडीची वाट पाहता ती जोडी आज परत एकदा मित्रांनो पळताना दिसणार आहे, बकासुर आणि सर्जा. तर ड्रायव्हर मित्रांनो कोण बसणारे सांगू शकत नाहीत. बघा नाना समोर, नानांनी समोर सांगितलं आहे. आणि तेजा आणि दिवान्या ही पण एक टॉपची गाडी मित्रांनो आपल्याला आजच्या या मैदानामध्ये पळताना दिसेल. थोड्या वेळामध्येच मित्रांनो मैदानाला सुरुवात होईल, त्यावेळेस त्याची देखील अपडेट तुमच्यापर्यंत मित्रांनो लवकरात लवकर पोचवूया. तर मित्रांनो चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तेज आहे आणि एक टॉपची आणि जबरदस्त जोडी आज मित्रांनो आपल्याला पळताना दिसणार आहे, ज्याची तुम्हाला अपेक्षा होती अशी बकासुर सर्जा एक टॉपची जोडी मित्रांनो पळणार आहे. तर थोड्या वेळातच ती देखील जोडी मैदानात दाखल होईल, त्याची देखील अपडेट मित्रांनो तुमच्यापर्यंत आपण पोचवूयात. धन्यवाद.